अरे बंड्या, नस सापडेना झाली आहे हिची. मला वाटतंय ही मेली.
नाही, हे नाही होऊ शकत. माझा बाप विद्वान नाही होऊ शकत.
अहो, नाही होऊ शकत हो असं. मी तर स्वतः हिच्या तुकड्यांवर जगत होतो की. होय रे म्हाताऱ्या, तुला तुकडे देणारी आता या जगात राहिली नाही. आता माझं काय होणार? माझी तर बायको सुद्धा गेली. आजोबा, रडू नका असं. देव तुमच्या बायकोच्या आत्मेला शांती दे. अरे टकल्या, मेली नाही ती, मला सोडून दुसऱ्यासोबत पळून गेली. काय चाललंय इथे? काय करा लागलाय तुम्ही सगळे इथं?
पप्पा, पप्पा, आई आम्हा सगळ्यांना सोडून गेली हो, गेली.
कुठे गेली? झोपली बघ चांगलीच बेडवर.
पप्पा, आई यमलोक पोहोचली हो, यमलोक पोहोचली.
हिचं श्वासोश्वास बंद झालंय, ही तर मेलिया. काय खरं सांगतोस? तुझे म्हणणे जर चुकीचे निघाले तर तुझी डिग्री कॅन्सल करवायला लावणार मी. हे बघा, आई आणि बाळ दोन्ही बरं आहेत. बाळाचं वजन थोडंसं कमी आहे. अरे हे काय वेडा डॉक्टर आहे का काय? कुठला बाळ? अहो अभिनंदन अभिनंदन, तुम्हाला मुलगा झालाय. अभिनंदन, तुम्ही बाप झालाय. अरे टकल्या, बाप तर मी पहिलाच झालोय. हे काय नाटक लावलायस इथे? अहो जावई बुवा, तुमची बायको मेली हो मेली. थट्टा करू नकोस म्हाताऱ्या, मी इतका भाग्यवान नाही आहे. अरे तुझी बायको मेली आणि तुला थट्टा वाटते. अरे तुझी बायको मेली रे मेली. म्हणजे म्हणजे मी स्वतंत्र झालो. आता मला कोणाची गुलामी करण्याची गरज नाही. हा हा हा, माझी बायको मेली रे मेली. हो हो हो. अरे ये हरामी जावई, बायकोच्या मरण्यावर खुश होतोस? नाही नाही, मला तर एकदम धक्काच लागलाय. मला काही कळना झालंय. खरं डॉक्टर, ही मेली कसे? काहीतरी कारण सांगायला पाहिजे, नाहीतर यांना कळणार मी वेड्याच्या दवाखान्यामधून पळून आलोय. हो डॉक्टर साहेब. हां हां, सांगतो सांगतो. जास्त दारू पिण्याने पोटाची हड्डी मोडली आहे यांची. वा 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 वा, दारू मरेपर्यंत तुझे उपकार असेल माझ्यावर.
हिच्यासारखीच हिची आई सुद्धा मला सोडून गेली. दोन्ही असलेच होतीत. एक ना एक दिवस असं होणारच होतं. दारू पण फुल्ल पित होती ही. अहो, रडताय कशाला? आता तुमच्या घरात आणखी एक मेंबर वाढलं, पार्टी तर पाहिजे मला. अरे एक टकल्या डॉक्टर, एक वाढला नाही कमी झालाय आणि मेल्यावर कोण पार्टी देतो रे? लई भारी मिली ओ बायको माझी, कुणाला कळू सुद्धा दिली नाही बघा.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, माझी आई तडपून तडपून मरायला पाहिजे होती?
अरे अरे बंड्या, माझं म्हणण्याचा तसा अर्थ नाही रे. बघ, मेलेली खाटावर किती चांगली दिसायला लागली. अरे ये हरामखोर जावई, तुझं टोचकं तर बिघडलं नाही ना? अहो तिला बघा की जरा, तिला बघितल्यावर असं वाटतच नाही मेलिया, असं वाटतंय गार झोपलिया चांगलं स्वप्न बघत. खरं माझी मुलगी लई संस्कारी होती, नवऱ्याशिवाय दुसऱ्या माणसाला कधी तोंड वर करून बघितली नाही. नाही, तू मला सोडून नाही जाऊ शकत. <laughs> काय म्हणतोस रे भाड्या, दारू पिऊन आलायस काय काय? अहो काय सांगू तुम्हाला, रोज माझ्याबरोबर बसून दारू पित होती, माझी बाटली एक गटकत होती, कधी माझ्याशिवाय दारू नाही पिली आणि आता मला सोडूनच गेली. <laughs> तुला माहित असतेस तर तू काय केला असतास रे? हिच्या बरोबर मेला असतास काय काय? अहो ही माझ्याबरोबर पळून जाणार होती. <laughs> अरे ये, लाज नाही वाटत? तुझी आई आजारी पडली आणि तू लफडं करत फिरतोयस. अरे ये टकल्या अर्धवट डोक्याच्या, ती माझी बायको होती बायको, आणि ती मेलिया. लई वर्षांनी माझी इच्छा पूर्ण झाली. म्हणजे तुझ्या मनात माझ्या मुलीसाठी प्रेम नव्हतं? तुझ्यावर आता केस करणार मी. होय काय? तुझी गुणी मुलगी, मी एकटा बास नव्हतं तिला, जे ह्या पाटलाबरोबर पळून जाणार होती ती. अरे आता ती मरून गेली रे, आता तिच्याविषयी असलं काही बोलू नकोस. मेली तर काय झालं, आमचं प्रेम कमी होणार नाही अजिबात. ऐकलास म्हाताऱ्या? <laughs> तुझ्या प्रेमात मी खुळा होईल, लवकर उठ आणि सांग तुझ्या बापाला पाटीलच तुझा असली नवरा आहे म्हणून. उठ ग उठ. <laughs> अरे देवा देवा देवा, कसली ही बिनलाजी बिनवळणी बायको आहे माझी.
बघा, आता तुमची बायको आता आउट ऑफ डेंजर आहे आणि ह्यांची बीपी सुद्धा नॉर्मल आहे. अरे टकल्या डॉक्टरा, बीपी तर तू माझी हाय करतोस. आता हिच्या या अंतिम संस्काराचा बघा हो.
अरे अरे अरे, कुठे आहे रे तुझी बायको? मला लई राग आलाय त्याच्यावर.
ये आता तुझीच कमी होती, आता तुला कशाचा राग आलाय? तुझी बायको, तुझी हरामी बायको रोज माझ्या घरी येत होती आणि बेडच्या खालून माझी बाटली घेऊन पळून जात होती. बघा बघा सासरे बुवा, तुमची मुलगी किती बिघडली होती. हे तर काहीच नाही, काही वेळा तर दारू पिऊन बाटलीत मुतून जात होती. ठीक आहे, तर मी निघतो. सकाळपर्यंत शुद्धीवर येईल ही. शुद्धीवर आल्यावर बाळाला पाजा. अरे टकल्या हरामखोर डॉक्टरा, मेली ही, तुला वेट लागलंय की काय? अरे ये, आत्ता कशाला आलायस तू? तुला आता काय पाहिजे इथे? मला माझ्या सगळ्या दारूचे पैसे द्या, मला जाऊन बाटल्या आणायच्या आहेत. हे बघ, मेली आहे ती, घे तिच्याकडून पैसे. ही मेली? कसं मेली? दारू पिऊन मेली ही, ती पण तुझी दारू पिऊन मेल्या. सांग, दारूमध्ये काय मिक्स केला होतास? अरे इथं तर मीच फसणार. नाही नाही, मी थट्टा केली हो, ही माझी दारू पित नव्हती. खोटं सांगू नकोस, तुने आत्ताच सांगितलंय चड्डीतून बाटली काढून दारू पित होती. अरे ये, चड्डीतून नाही, बेडच्या खालून घेऊन दारू पित होती. काहीतरी वल्गर सांगू नकोस. <laughs> यानेच मारलंय माझ्या मुलीला, यानेच मारलंय या हरामखोराने. अरे कोणी तर सांगा या दीड फसली म्हाताऱ्याला, मीने काही नाही केलंय. माझा राग लई वाईट आहे, वाईट. राग तर माझा बी लई वाईट आहे. माझी सेटिंग होती ही. किती संस्कारी होती हो तुमची बायको, सगळ्या गल्लीला खुश ठेवत होती. सगळ्या गल्लीला खुश ठेवत होती, फक्त दारू पिऊन मलाच ठेचत होती. <laughs> अहो जावई बुवा, मेलेल्यासाठी असं म्हणायचं नसतंय हो, असं बोलू नका. खरं तर ह्या भिकारचोटला शिक्षा द्या, ह्यांनीच मारलंय माझ्या मुलीला. <laughs> मला लई राग या लागलाय, ह्या म्हातारा माझ्यावर खोटा आरोप लावतोय. चला आता हिला शमशानला घेऊन जाऊ. शमशानला नाही घेऊ जाऊ शकत आपण, रस्त्यात पोलीस भेटली की सगळे फसतील. मग काय हिला घरीच ठेवणार?
इथेच क्रियाक्रम करून टाकू याचं, याच बेडवर आग लावून सोडू. खोड लागलंय का काय तुला जावई? सगळं घर जाळून जाईल. जेव्हा घराची एक बाई मरते सगळं घर बिघडतंय. असल्या बिघडलेल्या घराचं जळून जाणंच बरं आहे. अहो थांबा थांबा जावई बुवा, थांबा थांबा. अरे कोणी थांबवा यांना, अरे कोणी थांबवा यांना, अरे थांबा थांबा थांबा.
अरे कोण लावली ही आग? अरे रे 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 रे, अरे वाचवा वाचवा, मी जाळून जाईल, वाचवा मला, वाचवा कोणीतरी, वाचवा मला, वाचवा. कोणी आहे ते मला जाळून मारायचा प्रयत्न करतो. पप्पा बघ, पप्पा मारा लागल्यात तुला.
असं माझी सून, मी तर तुझी अग्नी परीक्षा घेत होतो. तू पास झाली, pass. Very nice, very nice, good good good.
आता मी घेतो तुझी परीक्षा. नवीन बेड जाळून टाकलास.
चला पटकून निघूया इथून, नाहीतर ही आपल्याला जाळमध्ये टाकून सोडेल. पळा.
भाड्या, मला जाळीत टाकतोस होय? थांब, तुला जाळीत टाकतो, थांब, पळून जाऊ नकोस.
सोड मला, सोड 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 मला, सोड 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 सोड.